हा हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर ही जी साडी आहे ना, कॉपर पैठणी साडी आहे आणि खूप सुंदर आणि सॉफ्ट साडी आहे. ह्याचा ब्लाऊज जो आहे तो मी कटिंग करणार आहे आज, कटोरी ब्लाऊज. तर ह्या मावशी आहेत ना, त्यांनी खूप ठिकाणी विचारून माझ्याकडे आलेल्या होत्या. तर या ब्लाऊजची कटिंग जी आहे ती परफेक्ट कटिंग होणार आहे आणि ब्लाऊजचा पीस बघा असा आलेला आहे. तर काठ असे आहेत आणि ब्लाऊजचा पीस त्यांनी साडीचे असा दिलेला आहे, त्याचे काठ थोडेसे वेगळे आहेत. तर साडी ऑल ओव्हर भरलेली आहे बुट्टी. मला ही साडी खूप आवडलेली आहे, पण ऑलरेडी अशी साडी आमच्याकडे सुद्धा आहे. तुम्ही ब्लॉग चॅनलवरती किंवा कुठे फोटो वगैरे बघितलेला असेल तर ही साडी तुमच्या लक्षात येईल. आत्ता सध्या ती साडी माझ्या मुलीकडे आहे, डॉक्टर शुभदाकडे. तर आत्ता आपण आहे ना ह्याची कटिंग अगदी परफेक्ट. तुम्हाला जर का कटोरी ब्लाऊज जमत नसेल ना, तर डायरेक्ट कपड्यावरती कटिंग कशी करायची आहे ते बघणार आहोत. तर इथे कपडा घेतलेला आहे बघा, व्यवस्थित बघा कटिंग म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. तर हा कपडा घेतलेला आहे आणि ह्याच्यावरती आपण आता डायरेक्ट मापा टाकणार आहोत. तर अगोदर कपडा जो आहे ना अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे व्यवस्थित, याची डबल फोल्ड घडी घालून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा आपण आहे ना बॅक साईडचा पार्ट काढत असतो, तर बंद बाजूने स्टार्ट करायचं आहे. सुटे पदर जे आहे ते उलट्या दिशेला आहेत. तर इथे बघा हाईट घ्यायची आहे, तर तयार हाईट आहे 13.5 इंच. तर त्याच्यामध्ये 1 इंच प्लस केला, 14.5 इंचाला मार्क केलं. त्याच्यानंतर गळा रुंदी घेतलेली आहे मी 2.25 इंच. तिथून पुढे आपल्याला 3 इंचाची शोल्डर पट्टी घ्यायची आहे. जितकं अंतर येईल ते मध्यभागी, म्हणजे आपलं दोन्ही ठिकाणी पाव पाव इंच जाईल आणि उरलेलं जे आहे ते आपलं शोल्डर राहील. तर इथे 3 इंचाची मी पट्टी घेतली, त्याच्याच खाली लगेचच आपल्याला घ्यायचं आहे मोंढा खोलीचं माप. तर इथे मी मोंढा खोली घेतलेली आहे बघा, व्यवस्थित बघा 6.25 इंच मी इथे मोंढा खोली घेतलेली आहे. तर चेस्ट आहे इथे 38 इंचाची, म्हणजे तयारी इथे 38 भरत होती. त्यांचं ब्लाऊज थोडंसं क्रिटिकल होतं मापाचं, त्याच्यामुळे मग मी अंदाजे चेस्ट घेतलेली आहे. घडी तशी भरत होती त्यांची 10 इंचाची. तर मी इकडे बघा 39 छातीचं हे ब्लाऊज आहे ते तयार करत आहे. तर व्यवस्थित असं माप टाकलेलं आहे. 9.75ची घडी घेतली आणि 2 इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने मार्क करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मोंढा खोलीला आकार देताना फक्त 1 इंचावरती मी दिलेला आहे आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने अगदी व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा आकारही आपला अगदी व्यवस्थित झालेला आहे. नंतर काय होतं मग आपल्याला कुठेही कटिंग करायची गरज पडत नाही. त्याच्यानंतर बघा बॅक साईडची पट्टी जी आहे ती त्यांना थोडीशी रुंद हवी होती, तर ती मी घेतलेली आहे.
4.75 इंचावरती. तर तयार होऊन ती 4.5 इंच कशीही तयार होणार आहे. आपलं अंतर खालच्या साईडला 0.25 इंच जाईल आणि गोट येणार आहे याला. त्यानंतर खालची गळा रुंदी जी आहे ती 3 इंचाची घेतलेली आहे आणि आकार अगदी व्यवस्थित असा गोलमध्ये द्यायचा आहे. आणि आता आपण हे ड्राफ्ट झालेलं आहे, म्हणजे आपलं पूर्ण आखून झालेलं आहे बॅक साईडचा पार्ट, तर याची कटिंग करून घेणार आहोत. बॅक साईडचा पार्ट इकडे कट करून झाल्यानंतर बघा हा जो उरलेला कपडा आहे ना त्याच्यावरती हा पार्ट असा सेट करायचा आहे अगदी व्यवस्थित असा. तर खूप मस्त असा हा ब्लाऊज तयार झालेला होता. तर गळा रुंदी सोडून द्यायची आहे आणि हा पार्ट अशा पद्धतीने सेट करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल की कपडा जो आहे तो आपला वाचणार आहे. गळा रुंदीचा पार्ट जो आहे तो सरकवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित खालच्या साईडला लाईन जी आहे ती मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर वरती पण आपल्याला शोल्डरच्या तिथे पण तिथून डायरेक्ट मोंढा खोलीपर्यंत आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे. उंचीची लाईन मारली, फक्त गळा रुंदी जी आहे ती पुढे सरकवून घ्यायची आहे. आता वरतून खाली मी अंतर घेतलेलं आहे, व्यवस्थित बघायचं आहे. वरतून खाली मी घेतलेलं आहे 5.25 इंचाचं अंतर. आता खालच्या साईडला उंची वाढवलेली आहे मी बघा 0.75 इंचाची. तुम्ही जर का नवीन शिकत असाल तर तुम्ही 1 इंचाची पण उंची वाढवू शकता. 1 इंचाची वाढवली ना तर तुमचं आहे ना मार्जिन जे आहे ते शिवणावर डिपेंड असतं, म्हणजे तुम्ही किती त्याच्यामध्ये ॲड करता मार्जिन. तुम्हाला जर का कमी लागत असेल तर तुम्ही 0.75 इंच पण ठेवू शकता, शक्यतो 1च इंच ठेवा. त्याच्यानंतर इकडे पुढचा जो मोंढा खोली आहे ना तो आकार अर्धा इंचाने आपल्याला परत एकदा घ्यायचा आहे. आता इथे आपण क्रॉसपट्टी घेत आहोत, तर बॅक साईडला घेतलेली आहे मी 3 इंचाची आणि फ्रंटला घेतलेली आहे 4 इंचाची. तर व्यवस्थित बघा आणि ही लाईन जी आहे ना ती सरळ आखून घ्यायची आहे. तर आता इकडे आपण कटोरीला आकार देणार आहोत. तर कटोरीला आकार देताना आहे ना बॅक साईडला जो पार्ट आहे त्याच्यावरती 6 इंच किंवा 6.5 इंच अशा पद्धतीने कटोरी आपल्याला टाकायची असते 40 ते 38 छातीला. तर मी इकडे बरोबर 6.5 इंचाला मार्क करून उरलेला अंतर होतं ना तो आकार घेऊन दिलेला आहे पुढच्या साईडला. तर बघा व्यवस्थित बघायचं आहे, बॅक साईडने माप घेतलं आणि जेवढं अंतर येईल ना तेवढं आकार देण्यासाठी यूज केलेला आहे आणि आकार देऊन घेतलेला आहे कटोरीला 6.5 इंचावरती.
तर हे झालेलं आहे आपलं कटोरीचं मार्किंग. 6.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. उरलेलं अंतर जे बॅक साईडची फिटिंगची लाईन आहे ना तिथून पुढे घ्यायचं आहे मैत्रिणींनो, कारण का आपण आहे ना गळा रुंदी जी आहे ती सोडून कपडा यूज केलेला होता, त्याच्यामुळे बॅक साईडचं अंतर जे आहे साईड फिटिंगचं बॅक साईडचं तिथून म्हणजे पाठीच्या भागावरून अंतर घ्यायचं आहे कटोरीचं बंद गळ्यापासून. अशा पद्धतीने आपल्याला आकार मिळून जातो. व्यवस्थित चेक करायचं आहे. तर हे अंतर मी कसं मेजर केलं, बॅक साईडच्या गळ्यावरती मी मेजर केलेलं होतं हे अंतर. बघा मी आत्ता जसं ठेवलं आहे ना तिथून मेजर करून उरलेलं जे अंतर आहे ना ते घेतलेलं आहे कटोरी जोडण्याच्या साईड पार्टचं. ओके, तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आत्ता आपण काय करणार आहोत, इथे बाही कट करणार आहोत. तर बाहीची रुंदी जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला 10 इंचाची. बाहीची रुंदी 10 इंचाची घ्यायची आहे, कारण का आपल्याला बाहीला जॉईंट द्यायचा आहे. बाही एवढ्या कपड्यामध्ये म्हणजे नुसत्या घडीमध्ये पुरत नाही. ही घडी जी आहे ती आपली 8 ते 8.5 इंचाची येत असते, त्याच्यामुळे त्याच्यानंतर आपण बाही उंची घेतलेली आहे. तर तयार बाही आहे यांची 10 इंचाची, उंचीला घेतलेला आहे 11 इंच कॅप हाईट टाकायची आहे. पूर्ण बॉक्स बनवून घेतल्यानंतर कॅप हाईट टाकायची आहे. तर वरतून खाली आपल्याला कॅप हाईट टाकायची. त्याच्या अगोदर इकडे मी कपडा जो आहे तो वेगळा करून घेतलेला आहे. तुम्हाला ह्यामध्ये काही डाऊट्स असतील तर नक्की विचारायचे आहेत. तर बघा कपडा फिरून घेतला माझ्या साईडने, बंद बाजू जी आहे ती विरुद्ध बाजूला आहे मशीनकडे आणि सुटे पदर आहे ते माझ्या साईडला आहे. तर कॅप हाईट घेतलेली आहे 3.5 इंचावरती आणि अशा पद्धतीने मार्क करायचा आहे. जास्त फुगीर आकार द्यायचा नाही आहे बाईला, त्याने काय होईल की मागच्या साईडला खूप मोठा फुगा येतो, त्याच्यामुळे व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे. मी दिलेला आहे ना तसा हलक्या हाताने प्रॅक्टिस करा, बरोबर येईल. सेंटर पॉईंटला एक नॉच देऊन घ्यायचा आहे. आता दंडघेर घेत आहे मी इथे, व्यवस्थित बघायचं आहे. दंडघेर घेतला 5.5 इंचाचा आणि 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तुम्हाला जर का बॉक्स फिटिंग करायची आहे तर तुम्ही याला 1.75 ते 2 इंच सुद्धा म्हणजे मार्जिन घेऊ शकता आणि एक्स्ट्राचं अंतर जे आहे ते कट करून टाकायचं आहे. तर इथे स्पष्ट दिसतंय की थोडंसं आपल्याला जॉईंट द्यायचं आहे. तर जॉईंट आपण नंतर देऊ. अगोदर मी कटोरीचं माप तुम्हाला कसं काढायचं डायरेक्ट कपड्यावरती ते दाखवत आहे. खूप सोपी पद्धत, ट्राय करून बघा आणि तुम्हालाही या ब्लाऊजची आयडिया येऊन जाईल की तुमच्याकडे वेळ कमी आहे, तुम्हाला पेपर कटिंग करायला वेळ नाही, माप थोडंसं क्रिटिकल आलेलं आहे, तर अशा वेळेस तुम्ही काय करणार आहात तर तिरप्या पद्धतीने बघा इथे तिरपा ठेवायचा आहे. हा जो पार्ट आहे कटोरीचा साईड पार्ट आणि जिथे आपण कटोरी जोडणार आहोत ना ती लाईन अशा पद्धतीने अशी गोल राऊंडला करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पुढे काय करणार आहोत आपण, जेवढं आपण कटोरीचं माप घेतलेलं होतं ना 6.5 इंचाचं, तेवढं मापाचं एक मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गळा रुंदी जी आपण घेतलेली होती 2.25 इंचाची, तीसुद्धा आपण मार्किंग करून घेतलेली आहे बघा गळ्याच्या तिथे. आणि सरळ खालीपर्यंत ही लाईन जी आहे ती अशी सारखी करून घ्या. त्याच्यानंतर पुढे आपण अंतर वाढवत आहोत इथे व्यवस्थित बघा. तर मी इकडे अंतर वाढवलेलं आहे 1.25 इंचाने. सेम पद्धतीने दुसऱ्या साईडलाही 1.25 इंचाने अंतर आपण वाढवून घेणार आहोत. वरच्या साईडला आपण वाढवत आहोत अर्धा इंच आणि हे अर्धा इंचाचं मार्किंग जे आहे ते थोडं थोडं वाढवत चालून ह्या 1.25 इंचाला जॉईंट करून घ्यायचं आहे बघा. तर आपलं अंतर जे आहे ते जॉईंट झालेलं आहे. तर इथे कटोरीला जो गोल आकार दिलेला आहे ना त्याच्या पुढे आपण आता अंतर घेतलेलं आहे इथे 0.75 इंचाचं, व्यवस्थित बघा. आणि ही लाईन जी आहे ती खाली 1.25 इंचाला जोडून घ्यायची आहे. इथपर्यंत लक्षात आलं असेल ना मैत्रिणींनो. आता ह्याचा मध्य काढायचा आहे, जेवढं अंतर येतं त्याचा सेंटर काढलेला आहे आणि तिथून खाली अंतर घ्यायचं आहे 1.5 इंचाचं. आणि हे पॉईंट जे आहे ते आपण आता जोडून घेणार आहोत व्यवस्थित असे. तर बघा हे पॉईंट जे आहेत ते मी जोडून घेत आहे. आता वरती ना आपल्याला 4.5 ते 4.75 इंच भेटेल अशा पद्धतीने ही रेषा थोडीशी 0.25 इंचाने मी वरती आखलेली आहे बघा. त्याने काय होईल की कटोरी अगदी व्यवस्थित तयार होते आणि क्रॉसपट्टी जी आहे तीही प्रॉपर व्यवस्थित अशी बसते, जास्त खाली बसत नाही आणि जास्त वरती बसत नाही. तर जिथे आपण आहे हुकची पट्टी जी लावणार आहोत ना त्या साईडचं अंतर जे आहे ते मी घेतलेलं आहे 4.5 इंचाचं. तर ही झालेली आहे आपली कटोरी कटिंग. अगदी परफेक्ट कटोरी, ही चपटी वगैरे काहीही होत नाही आणि परफेक्ट बसते. तुम्ही ही पद्धत ट्राय करून बघा. तुम्हाला जर का याच्यात कुठल्याही प्रकारचा काही डाऊट्स असेल, काही समजत नसेल तर नक्की कमेंट करायची आहे. तर बघा व्यवस्थित झालेली आहे आपली ही कटोरी तयार. तर ही टोकाला टोक व्यवस्थित मिळवायचं आहे. कुठला जो भाग जो आहे ना खालच्या साईडने कमी जास्त असेल तर व्यवस्थित असा कट करायचा आहे. किंचित फरकाने जर का असला तर तशीच्या तशी ठेवायची नाही. त्याच्यानंतर इकडे रुंदी घ्यायची आहे आपल्याला 1.5 इंचाची आणि उंची घ्यायची आहे 2.5 इंचाची आणि तिरपी लाईन जी आहे ती अशी मारून घ्यायची आहे. तर हे झालेलं आहे आपल्या कटोरीचं टक्सचं मार्किंग. आता इथं सगळं ब्लाऊज जे आहे म्हणजे अस्तर जे आहे ते आपलं कट झालेलं आहे, राहिलेलं आहे आपला मेन पार्ट आणि क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी कशी काढायची ते पण इथे मी तुम्हाला दाखवत आहे. तर इकडे घ्यायचा आहे बॅक साईडचा पार्ट आणि रुंदी चेक करायची आहे बॅक साईडच्या पार्टची. त्याच्यानंतर हा कटोरीचा साईड पार्ट जो आहे तो ठेवायचा आहे. बॅक साईडच्या पार्टवरती व्यवस्थित बघायचं आहे आणि हे खाली जे तुम्हाला अंतर दिसतंय ना ते मोजून घ्यायचं आहे किती भरतं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचे आहे मार्किंग. तुमचं जेवढं अंतर भरतं तेवढं, तर अर्धा इंच मार्किंग करून घ्यायचे आहे. तर इथं बघा मी घेतलेलं आहे. तुम्ही नवीन शिकताय तर म्हणून मी तुम्हाला हे सगळं अगदी व्यवस्थित डिटेलमध्ये सांगत आहे. तर रुंदी घेतलेली आहे, जेवढी पाठीची उंची आलेली होती ना, रुंदी आलेली होती सॉरी, तेवढी रुंदी घ्यायची आहे. तर इथे मी घेतलेली आहे रुंदी 11.75 इंच आणि आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर बॅक साईडला घेतलेला आहे मी 3 इंच आणि पुढच्या साईडला मी घेतलेला आहे 4 इंच क्रॉसपट्टी. तर ही क्रॉसपट्टी असा कर्व शेप जो आहे तो द्यायचा आहे. म्हणजे काय होतं की क्रॉसपट्टी आपल्या ब्रेस्टवरती अजिबात चढत नाही, अगदी प्रॉपर बसते आणि दिसायलाही ब्लाऊज असा स्ट्रेटमध्ये दिसत नाही. तर दोन्ही वेगवेगळ्या करून घेतल्या मी आणि स्टिचिंगच्या व्हिडिओ म्हणजे स्टिचिंगच्या वेळेस आहे ना व्यवस्थित असं हे चेक करून घ्यायचं आहे. खूप बारीक बारीक कटोरीचे पॉईंट्स असतात, जोडणं असतं, हे सगळं बारीक कोणी सांगत नाही मैत्रिणींनो.
तसं तर मी ना म्हणजे डायरेक्ट मशीनवरतीच हे सगळं बाहीचा जो जॉईंट्स होता ना तो पण इकडे मी जोडून म्हणजे तुम्हाला दाखवत आहे कटिंग कशी करायची आहे ह्याची.
आत्ता पण इथे घेतलेलं आहे काम करत असते. जेव्हा आपण ब्लाऊज मशीनवरती घेतो ना स्टिचला, व्हिडिओ जर का बनवायचा नसेल तेव्हा, पण आता तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून सगळे बारीक बारीक गोष्टी मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी सांगण्याची पद्धत कशी वाटते ते पण मला नक्की सांगा. इकडे मी पिनअप करून घेतलेला आहे बॉल पिनने, म्हणजे हा जॉईंट्स इकडे तिकडे हरवणार नाही आहे. तर हे सगळेचे सगळे पार्ट जे आहेत ते अस्तरचे आपले रेडी झालेले आहेत मैत्रिणींनो. आहे अस्तरचा आणि कटिंग करून घ्यायचे आहे अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून. मैत्रिणींनो आजची कटिंग कशी वाटली नक्की कमेंट करायची आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.